नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आता थंडी मस्त पडायला लागली आहे, थंडीची चाहूल लागली आणि थंडीत कुठला मोठा सण असतो तर संक्रांत, आणि त्या संक्रांतीसाठीच आपण तीळ आणि गुळाची चिक्की आज ही रेसिपी बघणार आहोत.
सण येतो. तर आता मी गॅस चालू केलेला आहे आणि बारीक गॅसवरती आपण हे तीळ भाजून घेणार आहे. तर हे तीळ जे आपण घेतलेले आहेत ते आपण देशी तीळ घेतलेले आहेत की थोडेसे असे ब्राऊन कलर असतात हे, आणि ह्याच्यामध्ये अजून एक पांढरा शुभ्र हा पण एक मिळतो तीळ. तर आपण हा ह्यावेळेला देशी घेतलाय कारण ह्याची टेस्ट खूप छान येते. तर हा आपण अगदी बारीक गॅसवरती छान असा भाजून घेणार आहे.
म्हणजे खमंग भाजून घ्यायचा.
हो, खमंग एकदम भाजून घ्यायचा आहे तो. तर मोठा गॅस केला की तो खमंग होत नाही, वरून लगेच तो करपला जातो.
हम्म.
अगदी बारीक गॅस होते. आणि आपण नॉनस्टिकचा पॅन घेतला ह्याच्यासाठी, म्हणजे काय होतं की पटकन तो खाली लागला जात नाहीये आणि छान भाजला जातोय.
हम्म.
तर आता थोडंसं ह्याला एक आपल्याला साधारण तीन ते चार मिनिटं लागतील भाजून घ्यायला. तर आपण हे भाजून घेऊया. चार ते पाच मिनिटांमध्ये आपलं छान अगदी असं भाजलेले तीळ हे, त्याचा वास अगदी छान सुटलेला आहे खमंग असा. आणि आपण असं त्याला बारीक करून बघितलं ना बोटावरती की त्याची अशी पावडर होते, म्हणजे मग हे भाजलेलं आहे, हे छान अगदी आतूनही भाजलेलं आहे. तर आता हे आपण काढून घेऊया. गॅस बंद करते मी. आणि थोडंसं ते असं आवाज पण येतो असा थोडासा चुटचुट सारखा असा, त्याच्यावरून कळेल.
हा, चुटचुट असा थोडासा आवाज येतो
आणि जर कच्चा राहिला ना तीळ की त्याची टेस्ट अजिबात चांगली लागत नाही. त्यामुळे अगदी बारीक गॅसवरती चार ते पाच मिनिटं अगदी अशी त्याची पावडर होईपर्यंत छान भाजून घ्यायचा तो.
आणि थोडंसं असं हे केलं की स्मेल पण छान येतो त्याचा.
हो हो, स्मेल सुद्धा कळतो आपल्याला की तो किती खमंग असा भाजलेला आहे. तर हा छान भाजलायचा थोडासा कलरही तुम्हाला दिसत असेल, थोडासा चेंज झालेला आहे. आपण हे काढून घेऊया. आणि आता आपण ह्याच्यामध्येच पाक करायला हो पाक करायला घेऊया, कारण हे आपण चिक्की करतोय त्यामुळं हे आपण विपिंग वगैरे काही करून घेणार नाही, अख्खा असाच आपण घेणार आहे आज.
लगेचच पाक करायला घेऊया आपण. हो, काहीच करून घेत नाहीये. आणि तीळ थंड व्हायला पाहिजेत असंही काही नाही, एकीकडे भाजून ठेवलं आपलं पाक होतोपर्यंत बरोबर ते होतात.
हा हो हो, लगेच होऊन जाईल.
आणि आता आपण चिक्की करतोय पण तरी सुद्धा ह्याच्यासाठी आपण चिक्की गूळ घेतलेला नाहीये, आपला जो घरात असतो गूळ तोच घेतलेला आहे.
हो चालेल.
म्हणजे असं नाही की आता अगदी आपल्याकडे चिक्की गुळच नाहीये मग आपली चिक्की होणार का, तर असं काही नाही. साध्या गुळाची सुद्धा चिक्की अतिशय छान होती. आता आपण बघणारच आहोत. तर हा एक कप साधा गूळ घेतलेला आपण नेहमी घेतो तो.
तो फक्त आपण बारीक चॉप करून घेतो, म्हणजे पटकन तो मेल्ट होतो.
त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून पाणी घालूया
आणि आता मी गरमच आहे कढई ही आपली, तर थोडासा आता गॅस चालू करते मी. आणि हे सुद्धा बारीक गॅसवरती आपण करतोय.
आणि एक चमचाभर तूप घालूया त्याच्यामध्ये.
हे फक्त अगदी बारीक गॅसवरती आपण करत ठेवायचं आहे आपल्याला, कारण मोठ्या गॅसवर केलं की हे खडे जे आहेत ते थोडे विरघळतात, थोडे विरघळत नाहीयेत. त्यामुळे आपण बारीक गॅसवर हे सगळे एकदा विरघळून घेऊ आणि मग नंतर त्याचा थोड्या वेळातच पाक होईल आपला तयार. अगदी साधारण तीन चार मिनिटातच पाक होतो हा.
पाणी जास्त घातलं तरी सुद्धा बिघडत काही नाहीये, फक्त काय होतं वेळ लागतो पाक यायला.
वेळ लागतो.
दोन चमचे घातलं तर आपलं ह्याच्यामध्ये पुष्कळ होतं, लगेचच होऊन जातो मग.
आता जेव्हा आपण पाक करायला ठेवतो तर ह्याची तयारी म्हणजे काय, तर चिक्कीचं जे काही आपण बॅटर होणार आहे ते इतकं फास्ट आपल्याला लाटायला लागतं की सगळं आपण जर नंतर म्हणलं की लाटणं कुठं गेलं तर सगळी तयारी काय आधी करून ठेवायची.
हो हो, लाटायला लागतं.
तर जे काही आपण लाटण्याने लाटणार आहे त्याला थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा. पुन्हा तुम्ही कशावर लाटणार आहे, समजा पोळपाटावर लाटणार असाल किंवा एखाद्या ओट्यावर लाटणार असाल तर त्याची सगळी तयारी करून घ्यायची, त्याला तुपाला हात लावून घ्यायचा.
ओट्यावरती पण छान होतं ते. हो, ओट्यावरती छान.
आज आपण बटर पेपरवर हे करणार आहे आणि लाटण्याने लाटणार आहे, त्यामुळे काय करूया आपण थोडासा तुपाचा हात असा लाटण्याला लावून लाटणं तयार ठेवूया,
आणि बटर पेपरचं काही गरज नाहीये, ते अगदी नॉनस्टिकच आहे, त्यामुळे त्याला चिकटणार वगैरे काही नाहीये.
गरज नाही आहे. त्यामुळे ही आपली तयारी आहे पहिली आणि ही करून ठेवलीच पाहिजे, म्हणजे गडबड उडत नाही नंतर.
आणि चिक्की करताना सुद्धा शेंगदाण्याचं कूट, तीळ सगळं आपल्या असं जवळ हवं, म्हणजे पाक होताना तो खूप फास्ट होतो ना, मग तो पुढेही जातो आणि फार कडक होतो.
जवळ हवं म्हणजे इव्हन आपण आत्ता जशी तयारी करून घेतली आहे तर तशी सुद्धा जर सगळी तयारी करून घेतली तर खरं तर म्हणजे गडबड उडून जात नाही.
हो हो हो, उडत नाहीये.
आता ह्याला मस्त असं दाटसर फेस यायला लागला तर अशा वेळेला काय करायचं, एका बाउलमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे म्हणजे आपल्याला ते पटकन चेक करता येतं.
दाटसर फेस आलेला आहे.
आणि अशी लांबडी काडी कशी आपण टाकतो ना तसं टाकत राहायचं त्याच्यामध्ये. आणि थोडं थंड झालं
काडीसारखं असं टाकायचं पसरून.
हम्म
एक साधारण दोन ते तीन मिनिटांमध्ये आपल्याला असा छान असा फेस आलाय आणि सगळं असं हे निघून येते, म्हणजे आपण नॉनस्टिक घेतल्यामुळे हो
आणि आता हे लगेच गार होतं, पण ह्याला अशी तार येते म्हणजे ह्याचा अर्थ नाही झालेलं ते अजूनही.
तार येते अजून. हो
म्हणजे थोडक्यात काय तर बबल्स यायला लागले की नाही की मग जरा त्याच्याकडे सारखं आपण लक्ष दिलं पाहिजे.
हो हो, सारखं लक्ष द्यायचं आणि साधारण एखाद्या मिनिटातच तो होऊन जातो अगदी.
हां
इथे सुद्धा ही अशी हा अजून हा तार, हा
बरोबर, म्हणजे ह्याच्या पुढची जी काही प्रोसिजर आहे ना ती फास्ट होते.
आता हे पडताना जे दिसते तुम्हाला ही तार, ही अजून पडते खाली आणि नंतर ते काय होते, न पडता अशीच त्याला लागून राहते, गोळी बंद होतो त्याला.
गोळी बंद म्हणतात त्याला.
आणि ह्याच्यामध्ये तर पटकनच कळतं, म्हणजे जसा की अगदी परत एकदाच गुळच तयार होतो तो. साधारण ह्या सगळ्या प्रोसेसला तीन ते चार मिनिटांमध्येच होतंय सगळं, त्यामुळे अगदी लक्षपूर्वक करावं लागतं. तर पुढे गेला की मग एकदमच घट्ट होणार आहे तो. आता ह्याच्यामध्ये आपण पाण्यामध्ये टाकून बघूया थोडं, आणि इथे पण तुम्हाला दाखवते मी ह्याला अशी हां
आणि ही जी काही आपण आत्ता काळी टाकली होती तर त्याचा आवाज जो आहे ना तो असा झाला, म्हणजे मोडलं पाहिजे.
हो
जसं आपण हे करत होतो आपण दाखवू शकतो, थोडंसं घालून तू दाखवू शकतेस की
इथे दाखवते मी. आता हा झालेला आहे. तर अशा वेळेला काय करायचं, पटकन गॅस बंद करायचा, म्हणजे पुढे जाणार नाही ते. आणि वाटलं तर आपण परत गॅस चालू करू शकतो. ही अशी तार आपली आलेली आहे, तर ही अशी मोडली की पटकन अशी मोडली जाते आणि आवाज सुद्धा येतो बघा, कुट कुटकुटीत होणार आहे.
म्हणजे आपली वडी पण अशीच कुटकुटीत होणार. म्हणजे आता हा पाक आपला झालेला आहे. तर आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये तीळ आणि कूट, आपण भाजून घेतलेले तीळ ते विपिंग केलेले नाहीये, आणि आपण पाव कप दाण्याचं कूट ते घालून घेऊया.
आणि मी गॅस बंद केलाय आता. आपण सगळं घालून घेऊया ह्याच्यामध्ये, आणि लागला तर अगदी एक तीस सेकंदासाठी वगैरे फक्त चालू करावं लागेल, किंवा लागणारही नाहीये.
नाही नाही,
हां,
एक कप आपण भाजलेले तीळ घातले आणि पाव कप अशाच पद्धतीनं खमंग भाजलेलं दाण्याचं कूट. आणि आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं.
आणि गॅस बंद करून आपण सगळं करून घेतो हे. तर गॅस चालू ठेवून आपण केलं ना तर काय होतं की फार पुढे जातं मग ते.
आणि आपला बटर पेपर तयार आहे. लाटण्याला पण आपण तूप लावून तयार ठेवलेलं आहे. आता हा सगळा जो काही गोळा आहे तो आपण बटर पेपरवर घेऊया. गोळा तयार झाला आहे आपला मस्त असा,
हां, आणि ते नॉनस्टिक आपण घेतल्यामुळं काय होतं अजिबात खाली लागत नाहीये ते.
लागत नाही.
तर तो हां बटर पेपरवरती घ्यायचा,
आणि आता हा गोळा सगळा आपण बटर पेपरवर घेतोय. आणि आपलं जे काही आपण तूप लावलेलं लाटणं होतं त्यांनी हे सगळं व्यवस्थित लाटून घेऊया. हे जितकं मात्र पातळ लाटता येईल तितकं लाटायचं. आता हे छान असं आपण लाटून घेतलंय पातळ.
लाटून घेतलेला आहे.
फक्त ह्याच्या काय आहे की लगेच वड्या पाडायच्या, म्हणजे मार्किंग करून ठेवायचं.
आणि खरं हे करताना आपण ओट्यावरती केलं ना की फास्ट होतं अगदी ते, आणि फार फास्ट लाटावं लागतं,
मार्क <laughs> म्हणजे मार्किंग करून ठेवलं की मग काही प्रॉब्लेम नसतो त्याचा.
कारण ते नंतर थंड झालं की आपोआप त्या मोडल्या जातात.
थंड झालं की ते व्यवस्थित होतं.
हो
आता आपण या पद्धतीनं उभ्या करून घेऊया त्याच्या. आणि तुम्हाला कोणत्या पद्धतीनं हव्या आहेत, जाड पातळ, तुम्ही तितक्या तुमच्या घरात कशा आवडतात किंवा पत लाटल्या तितक्या लाटू शकता.
हो हो
म्हणजे अगदी म्हणेल तितक्या पातळ पण होतात किंवा जाडसर ठेवल्यात तरी चालतील तुमच्या ह्याने.
पातळ होतात त्या अगदी.
आणि आता हे थोडंसं थंड होऊ देत, मग आपण त्याला काढूया. आपलं लाटून पण झाल्यात आणि आपण मार्किंग केलं होतं आणि आता थंड व्हायला लागल्यात, तर आपण बघूया निघतायत का.
हो,
पुन्हा एकदा त्याच्यावरनं जे आपण मार्किंग केलं होतं ना त्याच्यावरनं थोडंसं असं फिरवूया म्हणजे हम्म.
साधारण एक दहा मिनिटं वगैरे त्याला आपण थंड करायला ठेवायचं, म्हणजे छान निघतात मग.
आणि इथे फिरवतानाच म्हणजे मला जाणवते की ते अशा छान कुटकुटीत झाल्यात, आवाज येतोय,
छान आवाज येतो त्याचा. हो
छान अशा निघायला लागल्यात,
हो निघायला. आणि थिकनेस प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे. कुणाला कुणाला अगदीच पातळ आवडतात, पण थोडीशी अशी जाड असेल तर खातानाही ती थोडी छान.
छान अशा मस्त कुटकुटीत वड्या पडायला लागल्यात.
हो छान
मस्त आपण असा बटर पेपर सगळा सोडवून घेतलाय आणि आता आपण त्याचे पीसेस करूया.
दाखवू शकते. हां हो छान अगदी. किती छान एकदम त्याला शाईन पण खूप छान आली अगदी मस्त तूप घातल्यामुळे त्याला अगदी छान छान
शाईन पण आले, आपण त्याच्यामध्ये तूप घातल्यामुळे त्याला शाईन आलं एक वेगळ्या प्रकारचं. आहा, मस्त बटर पेपर म्हणून सगळ्या निघाल्यात आणि अशा छान तुम्ही बघू शकता की अशा कशा कुटकुटीत झालेल्या आहेत, छान मस्त झालेल्या आहेत. त्याचा थिकनेस पण खूप छान आहे. ह्याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही पातळ हव्या असतील तरी सुद्धा लाटू शकता.
असं झालं. तरी सुद्धा आपल्या ह्या एक तीस एक वड्या झालेल्या आहेत.
हां, तर त्यातली एखादी आपण गार वडी घेऊया आणि थोडीशी मोडून बघूया मस्तपैकी.
आहा, मस्त, अगदी फारच छान पीसेस झालेत, अगदी खूप छान वड्या झाल्यात.
हो, छान छान.
तर आज आपण तीळ आणि शेंगदाण्याच्या कुटाच्या आपण वड्या बघितल्या, चिक्की बघितली आणि त्याच्यासाठी आपण चिक्की गूळ अजिबात वापरला नाही.
शेंगदाणे.
म्हणजे तुम्हाला हेही कळलं असेल की चिक्की गूळ न वापरता सुद्धा आपल्या वड्या इतक्या मस्त कुटकुटीत झाल्यात. तर नक्की तुम्ही ह्या करून बघा, आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की Like, Share आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.